नमस्कार, सिक्रेट चीफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम रसरशीत चमचमीत असं लोणचं करून दाखवणार आहेत, जिथं तुम्ही एक पोळा खायची दोन पोळ्या खाऊ शकतात आणि भाजीची आवश्यकताही पडणार नाही. अशा पद्धतीचं लोणचं आहे हे. थोडंसं तिखट आणि मिरच्या टाकून गावरान पद्धतीचं लोणचं करून केलेलं आहे मी. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीचं लोणचं. आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरची रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता ही रेसिपी आपण कशी करायची ते पाहूया.
नमस्कार, सिक्रेट चीफ मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला 3 किलोच्या प्रमाणात कैरीचं लोणचं कसं करायचं ते सांगणार आहे. त्यासाठी मी ह्या ज्या कैऱ्या आहेत ह्या पाण्यामध्ये भिजू घातलेल्या आहेत रात्रीच्या. आता आपण त्याला सकाळपर्यंत असंच भिजू देणार आहोत आणि ते जेणेकरून ते असे एकदम टाईट होतील आणि कापायला जास्त त्रासदायक होणार नाहीत. आणि असे कैरी घेते वेळेस असे न दबणारे किंवा असे न चेपणारे असे कैरी घ्यायचे आहे, जिथं कुठं मार लागलं नाही पाहिजे किंवा कुठं खरचटलेलं नाही पाहिजे. अशा चांगल्या कैऱ्या घ्यायच्या आहेत, अशा फुटलेल्या खराब कैऱ्या घ्यायच्या नाही आहेत. आणि याला आपण आता रात्रभर असंच भिजू देऊ आणि सकाळी पाण्यातून काढू आणि त्याच्यानंतर फोडी करू आपण. आणि ही गावरान कैरी आहे. गावरान कैरीचं लोणचं खूप चवदार होतं, तर आपण गावरान कैरीचंच लोणचं करणार आहोत.
आता पाहू शकता आपण जे आंबे पाण्यामध्ये टाकलेले होते ते पाण्यातून बाहेर काढले, ते उन्हामध्ये सुकून टाकले. त्यानंतर सुकल्यानंतर ते मस्त कोरड्या कपड्याने पुसून घेतले, कारण पाण्याचा अंश जराही नको आहे आपल्याला. त्यानंतर कापून आणले मी बाहेरून, थोडेसे जाड थोडेसे बारीक असेच कापले आहे, कारण ती थोडीशी कैरी नरम झालेली होती, पण जास्त आंबट असल्यामुळे त्याचं लोणचं खूप चवदार होणार आहे. तर मी कापल्यानंतर मी त्याच्यामधली जी कोय असते ती कोय पूर्ण अशी काढून टाकलेली आहे, पूर्ण अशी. आणि त्यानंतर त्याच्यात मीठ टाकलं आणि त्याला तास दीड तास असंच मुरायला ठेवलं. आता तुम्ही पाहू शकता त्याच्यामध्ये असं पाणी पाणी असं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे पहा, पाणी असं तयार आहे. आता हे पाण्यासहित काय करायचं, उन्हामध्ये 2-3 तास आपण सुकायला ठेवू. आता मस्त कडक उन्हामध्ये सुकायला ठेवायचं, जेणेकरून हे असं नरम कडक होतील, थोड्याशा कोरड्या होतील. आणि त्याच्यानंतर आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. आता मी वाळू घालण्यासाठी वर जात आहे गच्चीवर.
हे पहा, आता पाहू शकता तुम्ही, मी आता सगळ्या फोडी अशा उन्हामध्ये मस्तपैकी वाळू घातलेल्या आहेत. खूप ऊन लागत आहे आणि सगळ्या फोडी अशा वर हे करूनच वाळू घालायच्या आहेत, वर तोंड करूनच, जेणेकरून काय होतं त्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी होतं आणि आपल्याला लोणचं टाकायला पण थोडंसं सोपं जातं. आता याला 2 ते 3 तास आपण असेच सुकू देऊ. सुकल्यानंतर मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते.
तुम्ही आपले आंब्याची कैरी किती छान पद्धतीने अशी वाळून गेलेली आहे मस्तपैकी. याच्यामध्ये तर पाणी राहिलेलंच नाही आहे, पण थोडंफार राहिलेलं आहे पाणी. याच्यामध्ये आता आपण मसाल्याची तयारी करूया. आता मसाला भाजायला घेते मी एकदा, तर पाहूया. हे पहा, आता कढई चांगली तापलेली आहे. आपण 8 पाव म्हणजे 125 ग्राम असे मेथी दाणे घेतलेले आहेत, ते भाजून घेऊया आता. थोडे थोडे थोडेसे भाजायचे, एकदम कमी, एकदम त्याचा सुगंध असा जळाले पण नाही पाहिजे आणि थोडेसे लालसर झाले पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे भाजायचे आहे. भाजून घेते मी एकदा, मग तुम्हाला सांगते. हे पाहता पाहू शकता तुम्ही, थोडेसे असे लालसर भाजलेले आहेत. आपण उतरून घेऊया आता एका याच्यात. त्यानंतर मी थोडीशी बडीसोप टाकलेली आहे, ती पण थोडीशी भाजून घ्यायची आपल्याला. असे थोडंसं तिचा एक सुगंध येईपर्यंत, थोडा थोडा सुगंध यायला लागला आपल्याला की ती उतरून घ्यायची. उतरून घेते मी बडीसोपला. त्यानंतर मी थोडेसे जिरे घेतलेले आहे, ते पण थोडेसे भाजून घेऊया आपण. ते सगळ्यात थोडासा सुगंध येईपर्यंतच त्याला भाजायचे आहे. त्याच्यामध्ये निसून पण घ्यायचे आहेत आपल्याला, काही कचरा वगैरे असतो कधी कधी. हे पण असे थोडेसे भाजलेले आहेत, ते पण उतरून घेऊया आपण. त्यानंतर अगदी थोडेसे असे लवंग आणि मिरे घेतलेले आहेत, त्याच्यासोबत दालचिनीचा एक तुकडा घेतलेला आहे, तो पण आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. थोडासा सुगंधच येऊ द्यायचा आहे, जास्त कडक भाजायचे नाही आहे. सुगंध यायला लागलेला आहे, उतरून घेऊया आपण. त्यानंतर मी थोड्याशा लाल मिरच्या घेतल्या आहेत, ज्या तिखटाने पण लाल आहेत आणि रंगाने पण लाल आहेत, अशा मिरच्या घेतल्या. त्या पण थोड्याशा अशा गरम करून घेतल्या, ते पण आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत बारीकपणे. भाजल्यात त्या, गरम झाल्यात, आता उतरून घेते ते पण. आता ह्या कढईमध्ये ना आपल्याला तेल टाकायचं आहे, जे आपण लोणच्यासाठी वापरणार आहे, ते चांगलाच पुडा फोडून टाकायचा आहे. मी जवळपास पावशेर तेल टाकत आहे त्याच्यामध्ये. जास्त झालं तर, जास्त वाटत असेल तर तुम्ही कमी करू शकता, पण पावशेरने छान होतं. पूर्ण मसाला भिजतो आणि लोणचाच्या फोडी पण भिजतात छान. आता याला कडकडीत तापू द्यायचं. याला आपण छानपैकी तापू देऊ आता. आता सर्वप्रथम काय करू आपण, हे जे मेथ्या आहेत हे मेथ्या थोडेसे जाडसर बारीक करून घेऊ, जेणेकरून ते याला चिकटतात छान. जाडसर बारीकच करायचे आहे मिक्सरमध्ये. मिक्सरचा डबा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
खरकटकं बिलकुल राहू द्यायचं नाही एक कणसुद्धा, आणि पाण्याचं प्रमाण, पाणीसुद्धा एक थेंबही नाही टिकला पाहिजे पूर्ण आपलं लोणचं पूर्ण होईपर्यंत. आता हे एक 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 मिश्रण मी असं मिक्सरमध्ये जाडसर काढणार आहे. सर्वप्रथम मी आता हे घेतलं जेणेकरून मिक्सरचं भांडं कडू राहणार नाही, म्हणून मेथ्या काढून मेथ्या टाकून देते. बाकीचे काढते वेळेस मग मिक्सरचं भांडं कडूच राहणार नाही. दुसरे आपण आपल्याला मसाले काढायचे त्याच्यानंतर. मी आता हे मिक्सरमध्ये जाडसर काढून घेते, तुम्हाला दाखवते कसं प्रमाण करायचं तो. पाहू शकता तुम्ही हे कसं काढलेलं आहे. आपण असं जाडसर बारीक काढलेलं आहे, थोडं जाड थोडं बारीक असं ठेवायचं आहे. मी मोबाईल थोडासा चेंज केलेला आहे, त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आता हे डायरेक्टच आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये टाकत आहोत, नाही सॉरी, एका वेगळ्या प्लेटीत काढून ठेवणार आहोत हे. त्यानंतर मिक्सरमध्ये मी मोहरीची डाळ घेतली आहे, ती थोडीशी जाडसर बारीक करायची आहे. थोडीशी त्याच्यात तशीच टाकून दिली आणि थोडीशी बारीक करते. तुम्ही पाहू शकता बघा कसं प्रमाण केलेलं आहे मी जाडसर बारीक. आता हे पण याच्यात काढून ठेवून देऊया आपण. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी बडीसेप आणि थोडंसं जिरे आणि थोडेसे लवंग, थोडेसे मिरे आणि थोडंसं दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आता हे एकदम बारीक चटक काढायचं आहे. हे पहा तर हे एकदम असं बारीकसं काढलेलं आहे मी आणि याचा सुगंध तर एकदम मस्त येत आहे घरामध्ये, मोहरी आणि लवंगाचा. आता हे पण याच्यात टाकून देऊ आपण. मिरची देखील अशी जाडसरच काढली आहे, ती पण याच्यात टाकून देऊ आपण. हे पहा माझ्या हातामध्ये तुम्हाला समजलं असेल काय असे आहे तर माझ्या हातामध्ये हिंग आहे, त्याला मी थोडंसं फोडते म्हणजे ते फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता तुम्ही आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, थोडंसं मी थोडंसं थंड होऊ दिलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे लवंग आणि जिरे थोडेसे अर्धे मिक्सरमध्ये काढले ना, अर्धे तसेच ठेवलेले होते. हे पहा लवंग, मिरे आणि दालचिनी तुकडा ते टाकून देऊ याच्यात. सगळं मसाला याच्यात टाकून मिक्स करून घेतला आहे आणि व्हिडिओ प्ले करायचा विसरून गेले होते मी. तर हे पहा तर लोणच्याला कलर किती छान आलेला आहे. मी सगळ्यापैकी सगळा मसाला पूर्ण याच्यात ओतून दिलेला आहे कढईमधून आणि ते खूप छान झालेलं आहे. सुगंध तर एकदम खूपच भारी येत आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडले तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आता मी तुम्हाला एका प्लेटमध्ये सर्व करून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजेल की हे किती छान बनलेलं आहे. तर हे आता पाहू शकता तुम्ही आपलं लोणचं किती छान झालेलं आहे. एकदम मस्त, एकदम असं मस्त चमचमीत झणझणीत असं लोणचं आहे आपलं. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरची रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, इतरांना शेअर देखील करा. तोपर्यंत पुढील रेसिपीसाठी बाय बाय.